राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने आज आनंदाची बातमी दिली असून कर्मचाऱ्यांचा आर्थिक फायदा होणार आहे. त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचं दिनांक 20 जून 2024 म्हणजेच आज रोजीचं काही वेळेपूर्वीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 रोजी देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाच्या अनुक्रमे वेतन आणि निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम पुढे नमूद केल्याप्रमाणे अदा करायची आहे. बघा, अ निवृत्तीवेतन धारकांना निवृत्तीवेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या निवृत्तीवेतनासोबत रोखीने अदा करायची आहे. ब राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करायची आहे. क सर्व जिल्हा परिषदा, शासन अनुदानित शाळा आणि इतर सर्व अनुदानित संस्थांमधील पात्र कर्मचाऱ्यांना पाचव्या हप्त्याची रक्कम ही माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करायची आहे. अशा प्रकारे कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अशी ही अपडेट प्राप्त होत आहे.